नमस्कार. मनोरंजन विश्वातून एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. अमिताभ बच्चन यांच्या डॉन चित्रपटाचे दिग्दर्शक chandra barot यांचे मध्यरात्री निधन झाले आहे. रविवारी मुंबईत त्यांचे निधन झाले. गेले काही दिवस त्यांची प्रकृती ही अतिशय चिंताजनक होती. त्यांनी 86व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. फुफ्फुसांच्या काही समस्यांमुळे गेल्या 6 ते 7 वर्षापासून ते आजारी होते. त्यांच्या जाण्याने मनोरंजन विश्वात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांनी पूरब और पश्चिम, यादगार, शोर, रोटी कपडा और मकान या चित्रपटांचे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम पाहिले होते. डॉन या चित्रपटात अभिनेता अमिताभ बच्चन हे डबल रोलमध्ये झळकले होते. त्याचबरोबर या चित्रपटात झीनत अमान आणि प्राण यांच्या भूमिकेचे देखील विशेष कौतुक करण्यात आले होते. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.